वाल्मिकरण नावाचे जे आरोपी आहेत त्यांना पोटात दुखण्याचा त्रास सुरू झाला असं त्यांच्या जिल्हा प्रशासनाचे जिल्हा कारागृह प्रशासन आहे त्यांच्या मार्फत आपल्याला लेखी कळवण्यात आलेलं होतं आणि पोटाचा त्रास असल्यामुळे जे ऑनकॉल आपले सर्जन आहेत ज्याला आपण शैल्य चिकित्सक म्हणतो त्यांनी त्यांना संध्याकाळी जाऊन तपासणी केली त्यांना तपासणी अधिक त्यांच्या काही तपासण्या कराव्या लागतील असं वाटल्यामुळे त्यांनी त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला सात पंचेचाळीस वाजता दिला होता संध्याकाळी काल त्याप्रमाणे कारागृह प्रशासनाने त्यांना रात्री साडेबाराच्या दरम्यान जिल्हा रुग्णालयामध्ये आणून दाखल केलेले होते त्याप्रमाणे तिथे जे ड्युटीचे डॉक्टर आहेत ज्यांना आपण डी एम ओ ऑन ड्युटी डॉक्टर त्यांनी ऑन कॉल सर्जन यांना बोलावलं आहे आणि त्यांनी पूर्ण तपासण्या त्यांच्या करून त्यांना पुढील तपासण्याचे सांगितल्या आणि त्याप्रमाणे त्यांना रुग्णालयामध्ये आपण उपचारासाठी त्यांनी दाखल करून घेतलेला आहे सध्या ते वॉर्डामध्ये उपचारासाठी दाखल केलेले आहेत आणि त्यांच्यावर पुढील उपचार आणि पुढील तपासणी करण्याची प्रक्रिया चालू आहे